तर नमस्कार गाईज, तुम्हाला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा व सर्वात जास्त शुभेच्छा आपल्या आजा दादाला, कारण की त्याच्याकडे आज
चिमा,
सत्यनारायणाची पूजा आहे आणि म्हणूनच आम्ही तिथेही चाललोय. तिकडचा ब्लॉग आम्ही यूट्यूबवरती वेगळा टाकू. ह्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज आमच्याकडे श्री सत्यनारायणची महापूजा आहे. आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. तर आतमध्ये सगळी तयारी चालू आहे, तर दाखवतो तुम्हाला मी.
आणि अक्षरशः गेलं तेव्हा पूजेला बसायचंय ना.
तर भटजी बुवा पण आलेले आहेत. आमचे भटजी बुवा आतमध्ये गेलेले आहेत घरामध्ये. तर आम्ही आमच्या घराच्या इथे वॉचमॅन ठेवलेले आहेत, दोन वॉचमॅन आणि एक माणूस आलेला आहे, त्याची विचारपूस करत आहेत. कुठे जायचं आहे हो तुम्हाला? हो माऊली, तुम्हाला कुठे जायचंय?
आपणच जायचं.
पळा मग, पळा लगेच. चला हा, चला चला. आता आम्ही चाललोय प्रसादीचा टोप आणायला, म्हणजे जो असतो ना तांब्याचा असतो ना रे, तांब्याचा हा एक नंबर प्रसाद बनते.
तांब्याचा.
आता प्रसाद पण बनवणार आहे, सत्यनारायणची महापूजा पण आहे ना, म्हणून काकीकडे चाललोय टोप आणायला. फायनली टोप मित्रांनो भेटलेला आहे. हा आहे तांब्याचा टोप, त्याच्यामध्ये आम्ही प्रसाद बनवणार आहे. आपल्याला टोप पण भेटलेला आणि पलिता पण भेटलेला आहे. तर जरा याला साफ करूयात घरी जाऊन.
येतो ना नंतरला पूजेच्या टायमाला.
हा पूजा टायमाला ठीक आहे, चालेल चला. पूजेची पण तयारी झालेली आहे.
आता 14 विद्या 64 कळा तुझ्या अंगीत आहेत आणि या तिन्ही भावांच्या बायका पोरांना काय आजारी पडतात, कशा करणार? ओम वीरभावे नमः, ओम माधवाय नमः, ओम श्रीनिवासाय नमः, ओम संतगते नमः, नमः, ओम सिद्धार्थ नमः, ओम सिद्ध संकल्प.
तर आता मित्रांनो आरतीची सुरुवात झालेली आहे. आता आम्ही चाललो आरती करायला. श्री सत्यनारायणची महापूजा संपन्न झाली. तर मित्रांनो आमच्याकडे पूजा संपन्न झाली आणि आता भटजी भाऊंना मी घेऊन आलोय मामांच्या इकडे, माझे मोठे मामा आहेत त्यांच्याकडे. आणि तिकडे आलो, यांनी मला चायची सोय केलेली आहे.
नाही बघ, आम्ही सोय सोय असते, सोय सोय केलेली असते.
सोय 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 चायची सोय केली, सोय नाही सोय, चायची सोय केली आणि पोहे काय दिले नाहीत. आता चायची सोय
पोहे संपले,
पोहे संपले आहे. ठीक आहे, चालेल चालेल, काय हरकत नाही, काय हरकत नाही. चाय पिऊया आणि मग निघूयात परत तिकडे आमच्या घरी.
आज्ञेला धावणारी, शब्दाला धाविणारी, नवसाला पावणारी माता आणि भगवंतामध्ये सावरीवाडीचे यशवंत गणपत जाधव, कृष्णा जाधव आणि संजय जाधव या तिन्ही भावांनी सामानप्रमाणे याही वर्षी गणरायाच्या आगमन करून आज सोमवार दिवस सत्यनारायणची महाकथा आयोजित केलेली आहे.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी नारळ वगैरे देऊन झालेलं आहे आणि पूजेला बसले आहेत माझे मामा उपवास करी. तर पूजा वगैरे करतो, भटजी बोंना सोडतो घरी आणि जातो आमच्या घरी.
सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन करणारे सर्वांनाच गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
श्री सत्यनारायणची महापूजा संपन्न झालेली आहे. भजनवाली मंडळी आलेली आहे सगळी, ही सगळी भजन मंडळी आहे. चला चला, भजनाला सुरुवात करा, चला.
तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर मग ह्या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन ब्लॉगसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका व तुमच्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
Like करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर Subscribe करा.
Subscribe.
भेटू नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
नमस्कार, आज मी ढोलकीपट्टू महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मान्य SK group foundation.
ढोलकीपट्टू हा.
नमस्कार, पुन्हा माझा ताल आहे का?
डांग तिकता, डांग तिकता. ते वाजव ना शेंगदाणा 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 शेंगदाणा
शेंगदाणे शिंग शिंग.
शेंगदाणा घशात अटकलाय.